महिलांनो लक्ष द्या इकडे. सोलापुरात स्टाईल मंत्राच्या माध्यमातून विविध कोर्सेस.
ब्युटी या इंडस्ट्रीला खूप जास्त डिमांड आहे. आपण भरपूर काही घर सांभाळून करू शकतो.
Style Mantra academy एवढी बेस्ट आहे की मी सांगू शकत नाही.
इथं मी शिकल्यामुळे मला सगळ्या गोष्टी चांगल्या करता आल्या लागल्या.
मॅडम खूप छान शिकवतात आणि याचा आम्हाला खूप फायदा होतो.
सोलापुरात स्टाईल मंत्रा अकॅडमीच्या माध्यमातून आजवर महिला तसंच तरुणींसाठी स्किन, ब्युटी तसंच हेअर मेकअपचे विविध कोर्सेस घेण्यात येतात. सोलापुरात 2013 साली स्टाईल मंत्रा अकॅडमीची सुरुवात झाली. सात रस्ता तसंच जुळे सोलापुरात स्टाईल मंत्राचे युनिसेक्स सलून आहे. तसंच सात रस्ता इथं अकॅडमीमध्ये 3 महिने, 6 महिने आणि वर्षभराचे विविध कोर्सेस घेतले जातात. आजवर ज्यांनी या स्टाईल मंत्रामध्ये प्रशिक्षण घेतलंय त्यांना प्रमाणपत्र वितरित करण्यात आली आहेत.
East or West? Congratulations, girls!
यावेळी स्टाईल मंत्राच्या ओनर सोनल पांचाळ यांनी महिलांनी विविध कोर्सेस करून ब्युटी इंडस्ट्रीमधील आपलं करिअर निवडावं आणि व्यवसाय सुरू करावा असं आवाहन केलंय.
मी सोनल अमोल पांचाल, स्टाईल मंत्रा सलून आणि अकॅडमीची ओनर. आज आपला सर्टिफिकेशनचा प्रोग्राम आपण करतोय, जे गेल्या वर्षभरात आपण कोर्सेस घेतलेले आहेत. आता नॉर्मली एकेका महिन्याला सर्टिफिकेशनचा प्रोग्राम होतो, पण माझ्याकडे आलेल्या मुली एक कोर्समध्ये जॉईन झाल्यानंतर त्यांना दुसरा करायचा असतो, दुसऱ्यानंतर तिसरा करायचा असतो. कारण एका कोर्समध्ये इंटरेस्ट आला की त्याच्यानंतर मला हे करायचंय हे त्यांना त्यांचं कळतं, त्याच्यामुळे आपले हे एक्सटेंड होत जातात कोर्सेस. सो असं करत आमचे सगळ्या मुलींचे जवळपास 3, 4, 5 असे कोर्सेस करत आम्ही आमचं बरंचसं सर्टिफिकेशन आज कंप्लीट केलंय आणि आज आपण सर्टिफिकेशनचा कोर्स करतोय. मला एक सांगायला आवडेल की बघा, भरपूर शेकडोनी Academy आहेत आणि भरपूर जागी क्लासेस चालू आहेत. प्रोफेशनल अकॅडमीचा अर्थ काय असतो, तर जी कोणी टीचर्स किंवा जे कोणी तुम्हाला एज्युकेट करतायत त्यांचं नॉलेज किती आहे किंवा ते स्वतः किती एज्युकेट झालेले आहेत. नुसतं शिक्षण घेऊन किंवा डिग्री घेऊन तुम्हाला शिकवता येणार नाही, तर फ्लोअरवर काम करणं. आता मी माझाच एक्सपिरियन्स सांगितलं तर मी 8 वर्ष कोर्सेस केल्यानंतर 8 वर्ष मी नोकरी केलेली आहे चेन्नईमध्ये. तो नोकरीचा एक्सपिरियन्स म्हणजे जॉब करताना आपल्याला काय काय केलं पाहिजे, कुठल्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. त्याच्यानंतर मी सलून केले. सलूनची सुरुवात पण 1 महिना माझ्या घरात, त्याच्यानंतर बाहेर, असं करत करत आता आपले लेडीज सलून, युनिसेक्स सलून असे ब्रांचेस पण आहेत. बट एकच सांगते की शिकणं कधीही संपत नाही. अजूनही मी बऱ्याच गोष्टी शिकतीये. आत्ताच मी झी मराठीचा तारिणी हा शो केलाय, त्याच्यानंतर वेब सिरीज केली आहे अंधार माया, पुढची अजून माझी ट्यूबलाईन मध्ये आहे. सो मीही आता बऱ्याच गोष्टी शिकतीये आणि तो एक्सपिरियन्स मी माझ्या स्टुडंटना देत असते. माझ्या इथल्या स्टुडंट्सना ही अपॉर्च्युनिटी आहे की तुम्हाला जर इंडस्ट्रीमध्ये काम करायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला कशा पद्धतीने तयार व्हायचंय, तुम्हाला काय काय स्ट्रगल करायची तयारी ठेवली पाहिजे. तुम्ही सलूनमध्ये काम करत असताना किंवा फ्युचरमध्ये तुम्ही स्वतःचं जेव्हा सलून ओपन कराल तेव्हा तुम्हाला कुठल्या गोष्टींची माहिती असली पाहिजे. बऱ्याच ठिकाणी असं होतं की मला मॅडम प्रोडक्ट काढून देतात आणि मी क्लाइंट करते, बट माझी Academy जी आहे ती इंडिपेंडंट आहे आणि स्टाईल मंत्रा सलून मधला स्टाफ पण इंडिपेंडंट आहे. का? कारण त्यांना प्रत्येक गोष्ट स्वतः घेऊन करायची असते. मी कुठलीही गोष्ट वाटीत काढून देत नाही किंवा प्रोडक्ट देत नाही. त्यांना कुठले प्रोडक्ट घ्यायचे, काय स्किन आहे, कशा पद्धतीने मला ते करायचे, जर काही इश्यू झाले कुठल्या स्किनला किंवा हेअरला तर मला कशा पद्धतीने ट्रीट करायचे, ह्या सगळ्या गोष्टींचं नॉलेज आपण Academy मध्ये देतो. Academy मध्ये झाल्यानंतर ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांना आपण फ्लोअरचा एक्सपिरियन्स सुद्धा देतो. सो मला फार अभिमान आहे की माझ्याकडे खूप सुंदर बॅचेस तयार होतात आणि त्या बॅचेस अशाच पुढे जातात. त्या मुली बाहेर जरी गेल्या तरी त्या माझ्याशी कनेक्टेड असतात, पुढच्या कोर्सेससाठी सुद्धा परगावून येऊ शकतात किंवा बाहेर जरी असले तरी ते कनेक्टेड राहून मी पुढे काय शिकू, आता सध्या काय केलं करणं गरजेचं आहे, अशा पद्धतीने ते कॉन्टॅक्टमध्ये राहतात. सो मी प्रयत्न करतेय स्टाईल मंत्राकडून की खूप साऱ्या स्टुडंट्सला, आणि स्टुडंट्समध्ये असं नाही की कॉलेज गोईंग जे आहेत, माझ्याकडे कॉलेजमधल्या मुली येतात, मॅरिड मुली येतात किंवा ज्यांचं बाकीचं सगळं झालेलं आहे किंवा दुसऱ्या फील्डमध्ये काम करतात आणि ते सोडून त्यांना करता येत नाही म्हणून येतात. सो सध्या ब्युटी या इंडस्ट्रीला खूप जास्त डिमांड आहे. आपण भरपूर काही घर सांभाळून करू शकतो आणि या इंडस्ट्रीला खूप डिमांड आहे. सो मी सगळ्यांना सांगेन की तुम्ही या क्षेत्रात येऊ शकता, ज्यांना इच्छा आहे. डेफिनेटली कष्ट करायची तयारी पाहिजे आणि तुम्ही जर अचीव्ह करू शकत असाल तर तुम्हाला 100% डिसाईड करा आणि तुम्ही तुम्हाला जे हवे ते तुम्ही अचीव्ह करू शकता.
माझं नाव दीपिका पांढरे आहे. मी स्टाईल मंत्रामध्ये बेसिक्सपासून ॲडव्हान्सपर्यंत सगळे कोर्स केलेले आहेत. मला सगळ्यामध्ये म्हणजे खूप चांगला एक्सपिरियन्स आलेला आहे आणि इथं मी शिकल्यामुळे मला सगळ्या गोष्टी चांगल्या करता आल्या लागल्या. मी स्वतःचं सलून ओपन करू शकते, Academy पण मी चांगली म्हणजे काढू शकते आणि मला चांगला एक्सपिरियन्स आले. ह्या इथे सगळ्या गोष्टी इन डिटेल शिकवल्या जातात, प्रॅक्टिकल प्लस थेअरी, ह्या सगळ्याही गोष्टी एकदम व्यवस्थित आणि चांगल्यारीत्या शिकवल्या जातात.
पूनम तुषार भोई. मी स्टाईल मंत्रा सलोनमध्ये आहे. स्टाईल मंत्रा Academy एवढी बेस्ट आहे की मी सांगू शकत आहे. तिथली थेअरी खूप छान आहे. थेअरी आणि मेकअपबद्दल सांगण्यात आलं तर मेकअपचे छोटे छोटे जे सांगतात, म्हणजे छोट्या छोट्या ह्याच्यातनं टेक्निकमधनं मी शिकत गेले. Style Mantra is best.
माझं नाव प्रतीक्षा चिलाळ. मी स्टाईल मंत्रामध्ये माझं बेसिक कोर्स झालेला आहे. आता मी ॲडव्हान्स करत आहे. इथे सगळ्याच गोष्टी खूप छोट्या छोट्या गोष्टींपासून सगळं डिटेल्समध्ये शिकवल्या जातात आणि मॅडम खूप छान शिकवतात आणि याचा आम्हाला खूप फायदा होतो, म्हणून आम्ही इथे ॲडमिशन घेतलंय. तुम्ही पण नक्की या आणि इथे शिका.